शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो पॉवर विडरच्या मदतीने तुम्ही बघू शकता की एच टी पी पंप आणि water pump यांसारखे अटॅचमेंट आपण या पॉवर विडरला जोडू शकतो. यामध्ये तुम्ही बघू शकता, यामध्ये दोन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता की आपल्या वॉटर पंपचे अटॅचमेंट आपण त्याला जोडलेले आहे. आपल्या पॉवर विडरला पीटीओची जी अटॅचमेंट आहे बॅक साईडला, त्याला ही वॉटर पंपचे अटॅचमेंट आपण जोडलेले आहे. तुम्ही बघू शकता, ही सुद्धा चांगल्या प्रकारे काम करते. त्यामध्ये आपल्याला पाणी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी अगदी दोनशे फुटापर्यंत हे पाणी आपण घेऊन जाऊ शकतो किंवा आपल्याकडे जे कॅनल पद्धत म्हणतो त्यामध्ये पाणी उपसा सिंचन म्हणून चांगल्या प्रकारे याचा वापर करू शकतो. अशा प्रकारे याला पस्तीस पेक्षा जास्त अटॅचमेंट याला जोडता येतात. फवारणी पंप आपण त्याला म्हणतो. मोठमोठ्या बागा आहेत, त्या बागांमध्ये फवारणीसाठी आपली ही एच टी पी पंपची जी काही अटॅचमेंट आहे ती चांगल्या प्रकारे काम करते. त्यामुळे तुम्ही बघू शकता की आपलं पॉवर विडरला आपली ती अटॅचमेंट जोडलेली आहे आणि पुढे आपलं जे फवारणीचं काम आहे ते चालू आहे. अशा प्रकारे power weeder हा आपल्या शेतीसाठी चांगला उपयुक्त आहे. power weeder खरेदी करण्यासाठी नक्की संपर्क करा आणि या पॉवर विडरला असणाऱ्या पन्नास टक्के सबसिडीचा नक्की फायदा घ्या. आपल्या agrineer कंपनीच्या पॉवर विडरच्या दोन्ही अटॅचमेंट तुम्हाला कशा वाटल्या आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा प्रकारच्या अपडेट आणि आपल्या ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा.